पाचवी कविता आहे. ही मुलगी आहे, तुम्ही बघू शकता, आणि एक बेडूक आहे. कवितेचं नाव आहे डराव डराव. ही मुलगी या बेडकाशी बोलत आहे कवितेमध्ये. चला तर स्टार्ट करूया. डराव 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 डराव, का ओरडता उगाच राव, पत्ता तुमचा नव्हता काल, कोठून आला सांगा नाव. म्हणजे अहो बेडूकराव, तुम्ही असे डराव डराव उगाच का ओरडत आहात, असे ती बेडकाला सांगत आहे. धोधो पाऊस पडला फार, तुडुंब भरला पहा तलाव, सुरू जाहली आमची नाव आणि तुमची डराव डराव. काय बोलते आहे ती? धोधो पाऊस पडला फार, धोधो असा मुसळधार पाऊस खूप पडला, सगळा तलाव पाण्याने काठोकाठ भरला आहे. या तुडुंब पाण्यात मी कागदाची होडी सोडली आहे आणि तुमचे डराव डराव सुरूच आहे. नंतर आहे बटबटीत डोळ्यांचे ज्ञान, विचित्र तुमचे दिसते राव, सांगा तुमच्या मनात काय, ही घ्या छत्री ही घ्या नाव. बटबटीत डोळे म्हणजे तुमचे डोळे किती मोठे आणि बटबटीत आहेत, त्यामुळे तुमच्या डोळ्यातले भावही बटबटीत दिसतात. तुमचे रूप म्हणजे ध्यान विचित्र वाटते आहे. अहो बेडूकराव, तुमच्या मनात काय आहे ते मला सांगा, भिजू नका, ही छत्री नि ही होडी तुम्ही घ्या. नंतर बोलते आहे, जा गाठा जा आपला गाव आणि थांबवा डराव डराव. जा गाठा जा आपला गाव, या होडीत बसून तुमच्या गावाला जा आणि तुमचे डराव डराव थांबवा. तुमचे डराव डराव करून जे संगीत तुम्ही बोलताहेत ते जरा संगीत तुमचं थांबवा, असं ही मुलगी ह्या बेडकाला बोलत आहे. ही कविता लिहिली आहे ग. ह. पाटील. जर कविता आवडली असेल तर like आणि सबस्क्राईब करा. Thank you.